आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यासाठी देशातील एकूण सतरा राज्यांमधल्या एकशे दोन मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. त्यात महाराष्ट्रातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक आणि भंडारा-गोंदिया या पाच लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. गडचिरोली वगळता अन्य मतदारसंघात सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेत मतदान होईल, तर गडचिरोली या नक्षलप्रभावित मतदारसंघात सकाळी सात ते दुपारी तीन या वेळेत मतदान होणार आहे. नागरिकांसाठी मतदानाचा नाविन्यपूर्ण अनुभव घेता यावा यासाठी नागपूर लोकसभा मतदारसंघात विविध प्रकारची संकल्पना आधारित मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. यात बांबू थीम मतदान केंद्र, वस्त्रोद्योग थीम मतदान केंद्र, सरस्वती विद्यालय, बूथ क्रमांक तीनशे सोळा, पश्चिम नागपूर, आदिवासी प्रेरित पर्यावरणपूरक सहयोगी मतदान केंद्र, चारगाव कुवारा भिवसेन पारशिवनी, मेट्रो थीम मतदान केंद्र, Hadas high school institute of engineers metro स्टेशनच्या जवळ नागपूर पश्चिम यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यासाठी पूर्व विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघात उद्या घेण्यात येणाऱ्या मतदानाचा आढावा घेणारा मतदानाचा मागोवा हा विशेष रेडिओ ब्रिज कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागातर्फे उद्या सादर करण्यात येणार आहे. उद्या संध्याकाळी सव्वा आठ वाजता आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर हा कार्यक्रम ऐकता येईल. निवडणूक आयोगानं मतदान करण्यापूर्वी मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदान ओळखपत्रासह Aadhaar card, MNREGA job card, bank आणि पोस्ट ऑफिसनं जारी केलेलं फोटोसह पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेलं आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card, भारतीय पासपोर्ट, छायाचित्रासह पेन्शन दस्तऐवज, केंद्र आणि राज्य सरकार, P S U public limited कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना दिलेली छायाचित्र असलेली सेवा ओळखपत्र तसंच खासदार आमदार यांना जारी केलेलं अधिकृत ओळखपत्र असे बारा प्रकारचे ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी झाली. या टप्प्यात मराठवाड्यातल्या औरंगाबाद, बीड आणि जालन्यासह राज्यातल्या एकूण अकरा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघांमध्ये आजपासून नामनिर्देशनपत्र भरण्यास सुरुवात झाली. उमेदवारी अर्ज पंचवीस एप्रिलपर्यंत भरता येणार असून सव्वीस एप्रिलला अर्जांची छाननी होईल. एकोणतीस एप्रिलपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागं घेता येतील. या सर्व मतदारसंघांमध्ये तेरा मे रोजी मतदान होणार आहे. विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पलीकडे गेलं असून मागील चोवीस तासात वाशिम इथं सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. आज विदर्भात सर्वत्र हवामान कोरडं राहणार असल्याचा अंदाज असून उद्या यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया इथं पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान उद्या पूर्व विदर्भाच्या पाच मतदारसंघात होऊ घातलेल्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर उष्माघातापासून बचावाच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.